येळकोट येळकोट जय मल्हार. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री khandoba हे महाराष्ट्राचे kuldavat आहेत आणि ते शिवांचा भैरव अवतार सुद्धा मानले जाते. महाराष्ट्र आणि कर्नाटक या राज्यात khandobachi उपासना जास्त प्रमाणात केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी malhari navratra सुरू होते. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपे प्रतिपदेपासून शुद्ध षष्टीपर्यंत हे चंपाषष्ठीचं सहा दिवसाचं नवरात्र असतं. याला आपण khandobache navratra असे सुद्धा म्हणतात. प्रतिपदा ते षष्टी असे सहा दिवस देवांसाठी अहोरात्र सनई, चौघडा, नृत्य, संगीत, भजन आणि कीर्तन, पोथी वाचन यासारखे विविध मनोरंजनाचे कार्यक्रम या उत्साह काळामध्ये भाविक मोठ्या प्रमाणात करत असतात. तसेच या काळात भाविक अन्नदान सुद्धा मोठ्या प्रमाणात करत असतात. khandoba ही देवता भक्तांची मनोकामना पूर्ण करणारी व नवसाला पावणारी आहे. त्यामुळे नवस फेडणे व तो बोलणे याला फार महत्त्व आहे. khandobaच्या मूर्ती हे बैठ्या, उभा व अश्वारूढ रूपात आपल्याला पाहायला दिसतात. त्यांच्या हातात त्रिशूळ, खंडा असतो. खंडा म्हणजेच काय तर जाड तलवार, ती जाड तलवार असते. त्यांच्या कपाळावर भंडारा लावलेला असतो. जसे की बघा तुम्ही ज्योतिबाला गुलाल उधळतात त्याचप्रमाणे मल्हारी मार्तंडाला भंडारा हा उधळला जातो. त्यांचे भक्त मोठ्या प्रमाणात भंडारा हे उधळत असतात आणि येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हणत असतात. भंडारा म्हणजेच काय तर हळदीची पूड. khandobaच्या उपासनेत भंडारा हा खूप महत्त्वाचा मानला जातो. आपल्याला मल्हारी रायांचे दर्शन घेण्यासाठी आणि नवरात्र उत्सव सोहळा डोळे भरून पाहण्यासाठी जेजुरीला भक्तगण हे धावत येतात. हा सहा दिवसांचा सोहळा मार्गशीर्ष शुद्ध षष्टी म्हणजे चंपाषष्ठी या दिवशी khandoba ऋषीच्या विनंतीला मान देऊन मणी आणि मल्लांचा वध करून लिंगोदय रूपाने प्रकट झाले. म्हणून या नवरात्रीत पाच दिवसाचा उपवास करून सहाव्या दिवशी तो सोडतात. महाराष्ट्रातील जेजुरी या गावी khandobache मुख्य देवस्थान आहे.
उत्साह काळात मोठ्या संख्येने भाविक जेजुरी गडावर येतात आणि मोठ्या प्रमाणे उत्साह हा साजरे करतात. भक्तिभावानं येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हणतात. khandobaच्या जेजुरीत हळदीची उधळण करतात. पालखी मिरवणूक मोठ्या प्रमाणात साजरी करण्याला इथं खूप मान आहे. पालखीचा मान मिरवीत सनई चौघड्यांच्या तालावर काठ्या शिखरास टेकवत मुरळीच्या नृत्यास समरस होत उत्साहात अनेक भक्त सामील होत असतात. या दिवशी अख्खी जेजुरी सोन्याहून पिवळी दिसते. मार्गशीर्ष महिन्याच्या सहाव्या दिवशी khandobaचा सर्वात मोठा उत्साह असतो. यालाच आपण चंपाषष्ठी असे सुद्धा म्हणतात. खरं म्हणजे मार्गशीर्ष महिन्याच्या सुरुवातीपासून ते चंपाषष्ठीपर्यंत सहा दिवस ही सटीची नवरात्र असते. सटीची नवरात्र म्हणजे काय तर षष्ठी, यालाच आपण स षटीची नवरात्रसुद्धा म्हणतो.
आता या नवरात्रामध्ये पहिल्या दिवसापासून khandobaची स्थापना करून त्यांची विधिवत पूजा केली जाते आणि सहा दिवस अखंड नंदादीप जा लावला जातो. जसं की आपण नवरात्र देवीचं साजरं करतो त्याचप्रकारे आपल्याला khandobaचं नवरात्र म्हणजेच काय षटरात्र हे साजरे करायचं असतं. पहिल्या दिवसापासून दररोज एक अशा सहा दिवस फुलांच्या माळा आपल्याला लावायच्या असतात. सकाळ संध्याकाळ मनोभावे पूजा करायची असते, आरती करायची असते आणि khandobaला भरीत भाकरीचा नैवेद्य हा दाखवायचा असतो आणि त्यांच्यापुढे गोंधळसुद्धा काही ठिकाणी घालतात. तर खंडोबारायाला ओवाळून नारळ फोडतात आणि त्यांचा नारळाचा ते भंडाऱ्यामध्ये टाकून ते नारळाचा प्रसाद सर्वत्र उधळत असतात आणि येळकोट येळकोट जय मल्हार असे मोठ्याने गर्जनाही करत असतात. अशा प्रकारे नवरात्र उत्सव हा खूप मोठ्या प्रमाणात भाविक हा साजरा करतात. बघा, येळकोट येळकोट जय मल्हार याचा अर्थ असा की हे खंडेराया, सर्वत्र भरपूर धनधान्य पिकू दे, ज्यायोगे सर्वत्र सुकाळ होईल आणि आम्हाला भरपूर दानधर्म करता येईल. अशा प्रकारे भाविक हे खंडोबारायाला विनंती करतात. कारण मार्गशीर्ष महिन्यापासूनच पेरणीलाही सुरुवात झालेली असते, म्हणजे काय धान्य हे लागवड करून झालेलं असतं, म्हणून आपण त्या खंडोबारायाला ही विनंती करत असतो असं भाविकांचं म्हणणं आहे. नवरात्रीची पूजा विधी प्रतिपदेला स्नान झाल्यानंतर घरातील कर्त्या पुरुषाने हे करायची असते. बघा ने कशी करायची पूजा, तर चौरंगावर एक लाल वस्त्र किंवा पिवळं वस्त्र अंथरायचं आहे, त्यावर दोन विड्याची पाने ठेवून khandobaचा टाक आपल्याला ठेवायचा आहे. khandobaचा टाक नसेल तर तुम्ही इथं सुपारीसुद्धा ठेवू शकता. नंतर आपल्याला khandobaच्या टाकाशेजारीच एक तामण भरून घ्यायचं आहे. तामणामध्ये आपल्याला थोडं गहू ठेवायचं आहे आणि पाणी पाण्याचा घट जसा असतो ना आपण नवरात्रीला करतो तसाच घट आपल्याला बसवायचा आहे. त्या घटामध्ये आपल्याला सुपारी, पैसे टाकायचे आहे आणि विड्याची पानं पाच वरी ठेवायची आहे आणि आपल्याला त्याच्यावर खोबरं खोबर वाटी ठेवायची. बघा, तामणात आपल्याला आधी गहू भरून ठेवायच्यात, पाण्याचा कलश ठेवायचा आहे, कलश टाईप आपण जशी नवरात्र करतो तसं. नंतर खोबरे वाटी हळद घालून ठेवायची आणि त्या घटाच्या वर आपल्याला khandobaचा टाक ठेवायचा आहे. कळलं तुम्हाला कसं करायचं आहे? तर तामण घ्यायचं आहे, तामणामध्ये खोबरे वाटी घ्यायची, खोबरे वाटीमध्ये आपल्याला हळद टाकायची, हळदीमध्ये आपल्याला khandobaचा टाक ठेवायचा आहे आणि जसं आपण नवरात्रीमध्ये करतो त्याच प्रकारे आपल्याला घट हे बसवायचं आहे. तर खोबरे वाटीत हळद लावून ठेवली. आता घटाच्या डाव्या बाजूस दोन विड्याची पाने घेऊन ते म्हाळसा देवीच्या प्रित्यर्थ एक सुपारी ठेवायची आणि उजव्या बाजूस दोन पानं घेऊन म्हणजे बाणाई देवीच्या प्रित्यर्थ दुसरी पूजा आपल्याला म्हणजे सुपारी ठेवायची. अशा प्रकारे आपल्याला देवासमोर नंदादीप हा लावून घ्यायचा आहे.
आणि सहा दिवस आपल्याला नंदादीप हा प्रज्वलित करायचा आहे. आता दिवा लावून झाला नंतर आपल्याला गंध अक्षदा फुलं वाहून त्या दिव्याची सुद्धा पूजा करायची आहे. अशा प्रकारे घटस्थापना झाल्यानंतर पाच दिवस आपल्याला इथं पाच रंगाची पानं इथं किंवा बेल दवणा म्हणजे जे खंडोबारायाला प्रिय वस्तू आहे त्यांची माळ आपल्याला पाच दिवस इथं लावायची आहे. आणि सहाव्या दिवशी आपल्या जसं रीतीने आपण khandobaचं नवरात्र उठवतो त्या प्रकारे तुम्ही इथं उठवू शकता. जसं की तुम्ही खंडोबारायाला बेल, दवणा, झेंडू व चाफ्याची फुलं प्रिय आहेत म्हणून त्यांच्या आठवणीमुळं त्यांच्या त्यांना ते आपल्याला अर्पण करायचे आहेत आणि नैवेद्य दाखवून आरती करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला खंडोबाची मनोभावे ही सहा दिवस ही पूजा करायची आहे. तर रोज पूजा करताना आपल्याला टाकाला हात लावायचा नाही, फक्त हळदी कुंकू फुलं आपल्याला लांबून व्हायचेत. देवाची पूजा आपल्या घरातील इतर देवाची आपल्याला पूजा करायची आहे. घरातील एका माणसाने तरी सहा दिवस उपवास करावा अ-, व अखंड दिव्यासमोर आपल्याला दिव्यासमोर दिवा लावून ठेवायचा आहे. आणि सेवा कोणती करायची बघा, मल्हारी महात्म्य तुम्हाला वाचायचे. तुम्हाला केंद्रात तुम्हाला मल्हारी महात्म्य म्हणजे मल्हारांचं स्रोत आपल्याला मिळून जाईल, जे पुस्तक असतं ते श्रवण आपल्याला करायचं आहे. किंवा तुम्हाला पठण करायचं पुस्तक मिळालं तर तुम्ही पठण करू शकता. सहा दिवस आपल्याला सहा पाठ हे मल्हारी अष्टकाचं मग घ्यायचं आहे, हे लक्षात ठेवा. तुम्हाला ते पुस्तक केंद्रात नक्कीच मिळून जाईल. तर हे पठण केल्यामुळं काय होईल, आपल्या घरातील वातावरण पवित्र आणि मंगलमय होईल आणि आपल्याला आपल्या खंडोबारायांचे म्हणजेच काय आपल्या कुलदेवतेचं आशीर्वादसुद्धा मिळणार आहेत. मार्गशीर्ष शुद्ध पंचमीला जेजूरमध्ये श्री स्नानांना तेल स्नान घातले जाते आणि त्यांना श्री khandoba आणि म्हाळसा या विधी असे म्हणतात. तर या दिवशी काय होतं, खंडोबाच्या आता सांगितलं की म्हाळसा देवी आणि khandoba यांना तेलवण विधी केला जातो. तर या तेलवण विधीला आपण तिन्ही सांजेला म्हणजे प्रदोष काळामध्ये आपल्या घरातील व्यक्तीच्या दुप्पट संख्येमध्ये बाजरीचे नागदिवे आणि दोन मुटके तयार करायचे असतात आणि त्यासोबतच पुरणाचे पाच दिवे तयार करून घ्यायचे असतात. बघा, सर्व दिवे शुद्ध तुपाच्या वातीने प्रज्वलित करून देवाला औक्षण हे करायचं असतं. म्हणजे काय तर नागदिवे हे पाचव्या दिवशी नागदिवे करायचे असतात. आपल्या घरात जर एक व्यक्ती असेल, पुरुष असेल तर त्याला पाच नागदिवे बनवायचे असतात आणि दोन पुरुष असतील तर दहा नागदिवे. म्हणजे एक मुलगा असला आणि एक म्हणजे आई वडील, पिता आणि पुत्र यांच्या मिळून आपल्याला दहा नागदिवे हे बनवायचे असतात. तर तीन असेल तर तुम्ही पंधरा नागदिवे इथं आपल्याला बनवायचे असतात आणि मुटके हे दोनच असतात, त्यामुळे मुटके दोनच ठेवायचे आहे. आणि आपल्याला ह्या दिव्यामध्ये बघा, गावाकडे ह्याच्यामध्ये ज्वारी बाजरीची भाक म्हणजे बाजरीचे नागदिवे होतात ना, त्याच्यावर बघा कशाची भाकर ठे भाजी ठेवायची तर हरभऱ्याची भाजी मिळायची ना, ते भाजी त्याच्यावर ठेवायची, पण आपल्या इथे मिळत नाही. तुम्ही मेथीची भाजीसुद्धा ठेवू शकता आणि आपल्याला दिवं लावून इथं देवांचं आरतीही करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला शुद्ध तुपात हे दिवं प्रज्वलित करून देवाला औक्षण करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला नागदेवाची सुद्धा पाचव्या दिवशी ही नागदेवाची पूजासुद्धा करायची आहे, हे लक्षात ठेवा. चंपाषष्ठीच्या दिवशी देवाला नमस्कार करून टाक थोडासा हलवायचा असतो. नंतर आपल्याला तळी भरायची असते. आता तळी कशी भरायची बघा. तळी भरणे म्हणजे एका तामणात विड्याची पान घेऊन, सुपारी घेऊन त्याच्यावर भंडारा ठेवायचा, खोबरं ठेवायचं आणि हे तामण येळकोट येळकोट जय मल्हार म्हणून तीनदा उचलायचे. आणि हे उचलताना पाच लहान मुलं आपल्याला इथं बोलवायचे असतात आणि पाच मुलांनी धरून हे तामण येळकोट येळकोट जय मल्हार ख सदानंदाचा येळकोट असं म्हणून उचलायचं असतं आणि आपल्या कपाळाला लावायचं असतं. आणि मग नंतर पाच पावलं जेजुरीच्या ठिकाणी आपल्याला चालायचे असतात आणि जो khandobacha जो भंडारा आणि जो खोबरे असतं ते आपल्याला उधळायचं असतं आणि नंतर तो प्रसाद म्हणून घ्यायचा असतो. अशा प्रकारे आपल्याला khandobaचं तळी भरायचे असतात.
ज्या कुटुंबात कुलस्वामी khandobache कुलाचार पाळले जातात त्या प्रत्येक कुटुंबात तळी भंडार हमखास होतेच. तळी भंडारा हा कुलाचारातील प्रमुख भाग आहे. प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमा या दिवशी घरातील देवासमोर तळी भंडार करण्याची प्रथा देखील काही कुटुंबात केली जाते. दसरा, चंपाषष्ठी या दिवशी सुद्धा तळी भंडार ही केली जाते. पुरणपोळी, वांग्याचे भरीत, बाजरीची भाकरी, लिंबू चटणी, कोथिंबीर असे नैवेद्य दाखवून दिवटी बुदलीने ओवाळून सुद्धा आरती केली जाते. दिवटी दुधात शांत करावी. हे दूध सर्वांना तीर्थ म्हणून द्यावे आणि देवासमोर सुगंधी धूप सुद्धा जाळला जातो. काही ठिकाणी सवासणांना सुद्धा जेवायला बोलवले जाते आणि त्यांना पानविडा दक्षिणा देऊन नमस्कार केला जातो. तसेच khandobache वाहन कुत्रा, घोडा, गाय यांनाही खाऊ घातले जाते. यांना मार्तंड भैरवाचे वाहन सुद्धा म्हटले जाते. अशा प्रकारे भैरवाचे नवरात्र हे केले जाते. प्रत्येक घरातून चंपाषष्ठीच्या दिवशी वारी मागण्याची देखील पद्धत आहे. नवरात्रात आपल्या शक्तीनुसार khandoba दा साठी दानधर्म तुम्ही अवश्य करा. नवरात्रीस अन्नदानास खूप महत्त्व आहे. आपल्या घरातील सर्वांना सुख, समाधान आणि आरोग्य जीवन मिळावे यासाठी आपण हे नवरात्र मोठ्या प्रमाणे साजरे करावे. आपल्यावर येणारी संकट नाहीशी यावी नाहीशी व्हावी यासाठी सुद्धा आपण आपल्या घरामध्ये khandobache navratra अवश्य साजरे करावे. आपल्या रूढीप्रमाणे, कुळाचाराप्रमाणे कुलधर्म पाळून हे आपल्याला नवरात्र हे साजरे करायचे असते. आणि या नवरात्रामध्ये आपण कुलाचार करायचा असतो, म्हणजेच काय, मांसाहार तुम्ही करायचा नाही, मद्यपान करायचं नाही, ब्रह्मचर्याचे पालन करावे. या सहा दिवसामध्ये नख कापणे, दाढी कापणे, केस कापणे या गोष्टी टाळायच्या असतात. तसेच आपल्याला काळे वस्त्र सुद्धा परिधान करायचे नसते आणि या घरामध्ये आपल्याला व्रत उपवास हा करायचा असतो. आपलं आचरण शुद्ध ठेवायचं असतं. त्यामुळे घरातील वातावरण तुमचं नक्कीच मंगलमय आणि प्रसन्न राहणार आहे.
अशा प्रकारे आपल्याला आपल्या घरामध्ये या नियमाचं पालन करून आपल्याला हे नवरात्र साजरे करायचं आहे. आपल्या कुटुंबाचा देवाचा कुलाचार म्हणून आपण रोज नामस्मरण करायचं आहे, जागरण करायचं आहे आणि आनंदाने हा उत्सव आपण साजरा करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला चंपाषष्ठीचं नवरात्र हे साजरं करायचं आहे. तर हे नवरात्र एकवीस ते सव्वीस नोव्हेंबर या दिवशी साजरे होणार आहे. तर एकवीस दिवस एकवीस तारखेपासून सव्वीस तारखेपर्यंत नवरात्र सुरू होणार आहे. तर हे नवरात्र तुम्ही अवश्य साजरे करा आणि आपल्या कुलदेवतेचा आशीर्वाद घ्या. तुम्ही देवीचं नवरात्र बसवतात, त्याचप्रकारे आपल्याला khandoba रायाचं सुद्धा षडरात्र हे साजरं करायचं आहे आणि आपल्याला आपल्या कुलदेवतेचा आशीर्वाद घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण भक्तिभावनेनं हे नवरात्र अवश्य साजरे करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.